आता हे पाणी आहे, 1 लिटर पाणी टाकायचं आहे यात. हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही. हा, हे गंभीर बाबा आहे, ते माप काढा त्यात. हो का,
हा एक प्रकार झाला. आणखी असा
हा एक प्रकार झाला. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. ते महाराष्ट्रामध्ये खरं तर ही मांडण्याची आम्हाला गरज का वाटली? आमचा शेतकरी रात्रंदिवस जनावरांच्या पाठीमागं राबतो, शेतीमध्ये कष्ट करतो, तो चारा जनावराला घालतो आणि तिथून दूध उत्पादन करतो. अख्खं कुटुंब कष्ट करत असतं, परंतु त्याच्या दुधाला भाव मिळत नाही.
अरे बूम काढा रे.
दुधाला भाव का मिळत नाही? तर मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ होतीये. आता आम्ही दोन प्रकारची भेसळ तुम्हाला दाखवायला आणलेली आहे. एक आहे केमिकल, केमिकल टाकलं, ही दूध पावडर आहे, ही त्यामध्ये थोडी टाकली तर 250 मिली दुधाचं 1 लिटर दूध होतंय. दुसरा प्रकार आहे थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची, गाईचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे, आता ही मी नावं सगळी सांगत नाहीत आणि सगळी भेसळ परत ज्याला माहित नाही ते पण करतील, म्हणून हे तुम्हाला सगळं माहित आहे.
अरे ऑडिओ येतोय, एम्बियन्स मध्ये येतोय यार.
हे वरचं टोपण कुठं आहे की? हे बघा, किती बस का, हे दूध आहे,
हा 250. जरा जरा ते पाणी घे.
हे केमिकल आहे. आता आता आणता येत नाही म्हणून आम्ही ते बाटलीत घालून आणले. हे बघा, म्हणजे हे 10 रुपयाचं ओतलं केमिकल, हे 10 रुपयाचं बघा, 2 रुपयाचं. हे काय रे? नाही, इकडं हे दुसऱ्या प्रकारात आहे. आणि थोडी पावडर, हा पाणी टाका.
तेल ह्याच्यामध्ये होतंय.
हे मागची माग जरा इकडे ह्या बाजूला या, शिवानंद या बाजूला.
तेल होतंय त्याच्यात दुधात दाखवत.
हा, आता हे बघा, हे तेलाचा थर आलाय वर. हा, आता हे मिक्स केलं.
हे लाव, हे लाव.
चल तुला.
बूम काढा रे.
अरे दिसतोय ना तुम्हाला, मग दिसू दे ना, काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांना दिसणार आहे, येऊ दे ना, काय अडचण आहे? प्रॉब्लेम काय? मागे पुढे येऊ दे ना भावा, सबको मिलेगा.
आता पाणी भरायचं. आता हे मिश्रण तयार झालं. आता हे पाणी आहे,
1 लिटर पाणी.
1 लिटर पाणी टाकायचं आहे ह्यात.
काय आहे बूम मध्ये आवाज
आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शनमुळं. हा
कळलाय भावा, तुझा बूम माझ्या हातात सुरक्षित आहे.
नाही नाही आणि होतंय.
1 लिटर.
आणि ह्याचं सगळं ही केमिकल मिळतंय इस्लामपुरात.
हो.
इस्लामपूर.
हा नाही नाही, मला म्हणायचं नाही, तिथनं आणलंय आम्ही.
तुमचा बूम खाली घ्या, तुमचाच बूम वर आहे, तुमचाच बूम वर आहे, तुमचाच बूम खाली घ्या.
फिरवा की
सगळ्यांचा आवाज येतो. कुठे घे माझा बूम, असा उंच करतो.
अरे असू दे ना, काय देतो की ऑर्डर
जरा थांबा.
मागे नको ना करू, डाऊन असा कर ना.
देतो ना.
आणि अल्पकालीन
हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे.
नाही घेत काय?
लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत.
अल्पकालीन होतं ना अगोदर,
हे पावडर टाकले का SNF वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्टमध्ये त्यांना सापडत नाही.
अल्पकालीन होतं ना अगोदर.
आणि एकदा फिरवा.
हां, हो हो, हाय हाय, 5-10 मिनिटात करतो.
इथे
हाताला लागतंय म्हणून पकडतो. ए आवाज कशाला घाबरतो?
आता हे तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट, म्हणजे 1 रुपयाची वस्तू 4 रुपयाची झाली. एका टँकरचे 3 टँकर करतात हे. किती? एका टँकरचे 3 टँकर बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला.
आता दूध काढलं
म्हणजे आता म्हशीच्या कासातनं धार काढल्यासारखं दूध आहे ते. ते बघा ना
अशी किती साधारणतः दूध भेसळ होते, तुमचा असा अंदाज आहे किंवा आरोप आहे?
भाऊ, सांगा.
महाराष्ट्रामध्ये या पुढे पुढे बोलूया.
अरे आणि दुसरा प्रकार आहे की हे गंभीर बाबा आहे, ते माप काढा त्यातलं.
अरे ते माप काढ ना.
हो का,
हा एक प्रकार झाला, आणखी असा अजून दुसरा कुठला प्रकार आहे?
हा एक प्रकार झाला. आता दुसरा प्रकार आहे बघा.
पाणी लागेल नंतर.
हे दूध 200 मिली. आता हे अंदाजे आम्ही टाकतोय. हो का, हे तेल आहे. तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असते.
आता हे तुम्ही काय तेल मिक्स करताय, खाद्य तेल आहे.
हे फॅटसाठी आहे.
लय झालं ते, हे होत दूध होत.
चला हे जरा, आता हे तेल आहे. हे बघा, ह्याचा कलर तसाच राहावा म्हणून हा चुना आहे. तुम्ही तंबाखू पण खात नाही, पण रोज दुधात चुना खाताय.
त्याच्यातून 10 लिटर तयार.
ह्याचं 10 लिटर.